नमस्कार, मी सुरेखा, Surekha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण टी टाईम म्हणजे चहासोबत खाण्यासाठी किंवा अदल्यामधल्या वेळेत एकदम छोट्या भुकेसाठी खाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी मुरमुरेचा भडंग करणार आहोत. एकदम पाव किलो मी या ठिकाणी मुरमुरे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ चाळून मी घेतलेले आहेत. तर ते ह्या हवामानात पावसाळ्याच्या दिवसांमध्ये थोडेसे दमट असतात, तर त्यासाठी थोडेसे नरम असतात, तर त्यासाठी ते कडकडीत होण्यासाठी मी या ठिकाणी एक पातेलं ठेवलेलं आहे. गॅस चालू करून पातेल्यामध्ये ते मुरमुरे मी टाकलेले आहेत आणि हे जवळपास एक मिनिटभर मी हे गरम करून घेणार आहे. अशानं आपला जो मुरमुऱ्याचा नरमपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो. तर मिनिटभर मी छान असंही परतून घेतलेलं आहे, म्हणजेच आपले मुरमुरे गरम करून घेतलेले आहेत. आता हे मी काढून घेते. अदल्यामधल्या वेळेत खाण्यासाठी खूप छान आणि अप्रतिम असं भडंग तयार होतो. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य जिरं, थोडेसे फुटाणे लागणार आहेत, मोहरी, शेंगदाणे, हळद, धना पावडर आणि मिरची पावडर, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर. यासोबत पिठी साखर मी या ठिकाणी दोन चमचे घेतलेले आहे आणि एक चमचाभर मीठ, म्हणजे चवीनुसार मिठाचं प्रमाण मी या ठिकाणी घेतलेलं आहे. कढई छान अशी गरम झाली की त्यामध्ये तेल टाकून तेही कडकडीत असं गरम करून त्यामध्ये मी हे शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे लालसर होईपर्यंत छान अगदी फुटेपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. अगदी गुलाबी रंगापर्यंत छान असे ही शेंगदाणे मी तळून घेतलेले आहेत. तेलात टाकल्यानंतर कंटिन्यू असं शेंगदाणे आपल्याला हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळ्या बाजूने आपले शेंगदाणे व्यवस्थित असे गुलाबी रंगापर्यंत तळून निघतात. त्याचसोबत या ठिकाणी मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ह्या ह्याही मी सोनेरी रंगापर्यंत तळून घेणार आहे. त्याची मी साल काढलेली नाही, साली सकट मी या ठिकाणी लसणाच्या पाकळ्या मी तेलामध्ये टाकलेल्या आहेत, त्याही आता काढून घेऊयात. त्यासोबत कढीपत्ता, कढीपत्ता ही अगदी कडकडीत होईपर्यंत आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि तोही तळून घ्यायचा आहे. एकदम कडकडीत होईपर्यंत कढीपत्ता, कोथिंबीर ह्या एकदम कडकडीत होईपर्यंत आपल्याला तेलामधून तळून घ्यायच्या आहेत. मधल्या वेळेत खाण्यासाठी एकदम सोपा उपाय किंवा जे काही आपण चहासोबत खाण्यासाठी मस्त असा भडंग तयार करणार आहोत. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत असं कुरमुरे भडंग, अप्रतिम अशा चवीची भडंग तयार होते.
त्याचसोबत कोथिंबीर ही छान अशी कडकडीत गरम करून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचाभर जिरं, अर्धा चमचा मोहरी, त्याचसोबत अर्धा चमचा हळद, एक चमचाभर लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर हे व्यवस्थित असे तेलामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्याचसोबत एक वाटी फुटाणे, त्यासोबत या ठिकाणी मी मीठही टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि हे सर्व जिन्नस आता आपण या मुरमुरेमध्ये टाकून घेऊयात. व्यवस्थित अशी कढई त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि राहिलेले मुरमुरे आहेत तर ते अशा कढईला चोळून घेतलेले आहेत. म्हणजेच आपला हा मसाला सगळा काही तो मुरमुऱ्यांना लागेल अशा पद्धतीने. आता चमचाभर जवळपास मी या ठिकाणी बारीक पिठी साखर घेतलेली आहे तर तीही मी टाकून लागलीच घेतलेली आहे. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित अशी सगळ्या बाजूने हलवून छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आपली ही भडंग तयार होते. खूप छान आणि अप्रतिम चवीची ही भडंग लागणार आहे. तुम्ही अशी भडंग नक्की ट्राय करून पहा. खूप छान भडंग तयार होते. अगदी छोट्या मोठ्या भुकेसाठी किंवा चहासोबत खाण्यासाठी एक नंबर अशी भडंग ही रेसिपी आहे. तुम्ही अशी भडंग नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Surekha's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये आपण पुन्हा नक्कीच भेटू. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.